लोकसभेला मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील एक्झिट पोलचे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. देशभरातून पुन्हा एकदा एन डी एला कौल मिळाला आहे, तरी महाराष्ट्र धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता एक्झिट पोलमध्ये दर्शवली जात आहे. तर आघाडीच्या एक्झिट पोल्सनी महाराष्ट्र काँग्रेस आणि अजित पवार गटाला एकच जागा मिळ मिळत असल्याचा अंदाज दर्शवला आहे. ही जागा रायगडमधील सुनील तटकरे यांची असलेले म्हटले जात आहे. तर इतर एक्झिट पोल्सनी मात्र अजित पवार गटाला चारपैकी शून्य जागा मिळणार असल्याचे सांगितले आहे. याचा अर्थ अजित पवारांनी अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या बारामती मतीमधून सुनेत्रा पवार यांचा पराभव होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला आहे. टी व्ही नाईन आणि पोल ट्रस्टच्या एक्झिट पोलमध्ये सुनेत्रा पवार पिछाडीवर असल्याचा अंदाज वर्तवला आला आहे. अर्थात हा अंदाज असला तरी मुख्यमंत्री अजित पवार यांच्यासारखा हा मोठा धक्का मानला जातो, कारण याच एक्झिट पोलमध्ये अजित पवार गटाला एकही जागा मिळत नसल्याचे दाखवण्यात आले आहे. अजित पवार गटाने बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना, रायगडमध्ये सुनील तटकरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या दोन मतदारसंघात एक उमेदवार कुटुंबातील आणि दुसरा उमेदवार पक्षाचा प्रमुख नेता आहे. तर शिरूर लोकसभेसाठी शहाजी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेना शिंदे गटातून आयात करावे लागले. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी द्यावी लागली आहे. तसेच राष्ट्रवादीचे आपल्या कोट्यातील परभणीची जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवजी जानकर यांनी दिली आहे. दरम्यान ए बी पीच्या वोटर सर्वेक्षणानुसार महायुतीला महाराष्ट्रात पंचवीस जागा मिळणार नाहीत आणि सर्वेक्षणानुसार महाराज्यात महायुतीला चोवीस आणि महाविकास आघाडीला तेवीस जागा मिळतील. तर या जागेवर अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो. आणि ए बी पीच्या अंदाजानुसार सांगली आणि लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि यांचा विजय होऊ शकतो. आणि ए बी पीच्या सर्वेक्षणानुसार राज्याला भाजपला सतरा आणि शिवसेनेला सहा, अजित पवारांना राष्ट्रवादीला एक जागा मिळू शकते. तर महाविकास आघाडीचे शिवसेनेला ठाकरेच्या शिवसेनेला नऊ आणि शरद पवारच्या राष्ट्रवादीला सहा आणि काँग्रेसला आठ जागा मिळू शकतात. असा यासह एक जागा अपक्ष उमेदवाराला मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मा मतदारसंघाबाबत एक्झिट पोल काय आहे सांगतात. इंडिया न्यूजची डायनोमॅक्स महायुती चौतीस तर मा मविआ तेरा, अपक्ष एक. न्यूज चोवीसचे चाणक्य महायुती तेहतीस, मविआ पंधरा.